आनी पेडणे तालुका पत्रकार समिती ह्या दोनूय संस्थांनी पोरूं वर्सा म्हणजे दोन हजार चोवीस वर्सा हांगा पेडणे एक विष्णू सूर्या वाघ पुरस्कार वितरण आनी पुस्तक प्रकाशन सुवाळो आयोजीत केल्लो. विष्णू सूर्या वाघ हो पेडणे तालुक्याक एकदम तेचे लागींचे संबंद अशे सारके नाटककार म्हणा किंवा आणखी दुसरे जे साहित्य किंवा पत्रकार म्हणा, गोंया बरोबर तो एक पेडण्याक सामको एकदम लागीं पावलो. आनी इतकेच न्हू तर न्ही शुद्ध आमच्या पेडण्याच्या शैलीन, पेडणेकाराच्या शैलीन उलयतालो तो सारको. आनी सगळ्यांक एक सगळ्या संबंद सगळे संस्था, नाट्य संस्था आहात ते आसात, तेच्या शिवाय सामाजीक कार्यकर्ते, सामाजीक संघटना आहात आनी राजकारणी बी, ह्या सगळ्यांच्या हाका लागून तेची एक नाळ पेडण्या हांगा जोडलेली. आनी अशा परिस्थितीन पोरूं वर्सा पासून ह्यो जो पुरस्कार सूर्य विष्णू सूर्या वाघ पुरस्कार वितरण आनी पुस्तक प्रकाशन सुवाळो जाता तो पोरूं पासून आमकां एक पेडणेकारांक एक बऱ्या पैकी संदी मेळ्ळी आहा. कित्याक तर तेजे एक प्रेम दाखोवपाक, तेजे बद्दल आदर दाखोवपाक, तेजे बद्दल आसा सगळो मोग सगळें दाखोवपाक आमकां एक बऱ्या पैकी एक व्यासपीठ मेळ्ळेलें आसा. पेडणे तालुक्यान कितलेशेच अशे हितचिंतकय आसात. ह्या सगळ्यांचो विचार करून आमी हे अंदू पेडणे पत्रकार संघ आनी विष्णू सूर्या वाघ फावंडेशन हे सगळे मेळून एक जोड पालवान ह्यो आमी एक कार्यावळ आयोजीत करता. ह्या निमतान हांगा दोन साहित्यिकांचो सत्कार जाता. साहित्यिकांचो म्हणजे साहित्यीक बाकीच्या खंयच्या मळार वावरतात, खंयच्या क्षेत्रान वावरतात, बरे मनीस आहात ते आमी वेंचून काडटात, ताजे आमी सत्कार करतात दर वर्सा. कित्याक लागून तर एक तेच्या कार्याची एक पावती आनी ताका शक्य जाता जाल्यार आनी ताणी एक अशें जे साहित्य आसूं किंवा सामाजीक कार्य आसूं ताणी एक नेटान कार्य करचें अशी त्या हेचे फाटलो एक हेतू आसा. तर जो ह्यो फाल्यां आठ तारखेक साडे तीन वरांचेर सारको श्री भगवती हायस्कुलच्या सभागृहान ही कार्यावळ जातली. त्या कार्यावळीक पेडणे तालुक्यांतल्या जे तमाम तेंचे चाहते, हितचिंतक, बरे मागपी सगळे आहात विष्णू वाघांचे, तेंच्यांनी मुद्दाम वेळान वेळ काडून येवचे आनी हो आमचो ही आमची जी एक कार्यावळ आहा ती जैतिवंत करची अशें सगळ्या कडेन मागणी. देव बरें करूं.
त्यांचे सदस्य सूर्यकांत चोडणकर हे मस्त पत्रकार बंधूंचं उपस्थितामध्ये मी पुनश्च स्वागत करतो आणि बोलू शकते. एकंदर हा कार्यक्रम ज्यांच्या सहयोगाने होत आहे ते पेडणे तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष प्रकाश कामत. विष्णू सूर्या वाघ फाउंडेशन, पेडणे तालुका पत्रकार समिती आणि त्रिसुपर्ण पेडणे साहित्यिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विष्णू सूर्या वाघ जयंती जी आठ फेब्रुवारीला आम्ही साजरी करत आहोत. गेल्याही वर्षी हा कार्यक्रम पेडणे तालुका पत्रकार समितीच्या पुढारपणाने झाला होता आणि त्याला विष्णू सूर्या वाघ फाउंडेशनने सहकार्य केलं होतं. विष्णू सूर्या वाघ हे गोमंतकातील ज्येष्ठ असे श्रेष्ठ असे साहित्यिक, ज्वलंत असे साहित्यिक, निर्भीड व्यक्तिमत्व, ज्यांनी पत्रकारिता, नाटक आणि एकंदर साहित्य प्रवासात आपला एक वेगळा ठसा उमटवला, राजकारणातही वेगळं अस्तित्व सिद्ध केलं. आणि हे जरी असलं तरी संपूर्ण गोमंतकात एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून त्याची एक वेगळी ओळख, उत्तुंग व्यक्तिमत्व आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्याची पेडण्यातही त्यांचे अनेक चाहते आहेत. आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम गेल्या वर्षी पेडण्यातून सुरू झाला, जयंतीचा कार्यक्रम, आणि आम्ही गेल्या वर्षी तो सत्कार केले. याही वर्षी त्याच स्वरूपाचा कार्यक्रम आठ फेब्रुवारी रोजी आम्ही संध्याकाळी साडेतीन वाजता श्री भगवती हायस्कूल पेडणे यांच्या सभागृहामध्ये करणार आहे. आणि या कार्यक्रमास उपस्थितामध्ये अनेक साहित्यिकांनी, विष्णू सूर्याच्या चाहत्यांनी उपस्थिती लावावी आणि संपूर्ण कार्यक्रम म्हणजे त्यांचं एक स्मरण आपण करूया या निमित्तानं. आणि हा कार्यक्रम आयोजन करत असताना पेडण्यातील तमाम साहित्यिक आणि पत्रकार बंधूंनी एक आपला कार्यक्रम मानून साहित्यिक पत्रकारिता यांचं त्यांचं असलेलं मेलन किंवा त्यांचं जे योगदान आहे विष्णू सूर्या वाघ यांचं आणि अमाप प्रेम त्यांना पेडणेवासियांनी दिलेलं आहे, त्या पेडणेवासियांचं प्रेमही या निमित्त यावं, त्यांच्या एकंदर या कार्याचा आपण त्या निमित्त उजाळा करूया, त्यांचं आपण आठवण करूया, स्मरण करूया. आणि या निमित्त उर्वरित जी माहिती आहे ते पेडणे.